नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस भरती 2025 सुरू आहे. अर्ज करण्याची प्रक्रियासुद्धा चालू आहे. याच्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं निवड प्रक्रियामध्ये बदल करण्यात आले, गुणमध्ये बदल करण्यात आले. 12वी पास असेल तर किती गुण, पदवी असेल तर किती गुण, पदव्युत्तर असेल तर किती गुण, D.Ed B.Ed असेल तर किती गुण, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी मी अंगणवाडीचे अपडेट या चॅनलवरती देत असतो. आता गुणमध्ये काय बदल करण्यात आले, पूर्वी कोणत्या पद्धतीने निवड केली जात होती आणि किती गुण दिले जात होते, आता 2025च्या भरतीमध्ये गुणमध्ये कोणत्या ठिकाणी बदल करण्यात आले आणि किती गुण दिले जात आहेत, निवड प्रक्रिया कोणत्या पद्धतीने असते, हे डिटेलमध्ये आपल्याला बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ बघता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी कुठल्याही भरतीचे अपडेट मी देत असतो. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल पोस्टरमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस गुणमध्ये बदल. आता काय बदल आणि कोणत्या शैक्षणिक पात्रतेमध्ये काय बदल करण्यात आले ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. आणि अपंगत्व असेल तर किती गुण दिले जातात आणि विधवा असेल तर किती गुण आणि वय आणि अर्ज प्रक्रिया आणि कागदपत्रे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. सुरुवातीमध्ये आपल्याला GR बघून घ्यायचं. या GRमध्ये हे बदल करण्यात आला होता. या GRमध्ये काय म्हटलं आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पामधील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निष्कर्षानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी या प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगिती ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असं या GRमध्ये म्हटलं आहे. आपण पूर्वीचं जो व्हिडिओ पाहिला असेल, मी या ठिकाणी या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले, परंतु ते मागच्या वर्षी अपलोड केलं होतं, त्याच्यात गुणची पद्धत वेगळी होती आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कोणत्या पदवी किंवा पदव्युत्तर पदवी किंवा D.Edमध्ये काय बदल करण्यात आले आणि किती गुण दिले जातात ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा.
तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय 2022 दिनांक 30 जानेवारी 2025ला हे गुण निवड प्रक्रियेचं या ठिकाणी सोबत परिशिष्ट जोडले आहेत आणि या पद्धतीने निवड केली जाणार आहे. 30 जानेवारी 2025पासून जी भरती होत आहे त्या भरतीमध्ये निवड प्रक्रिया आणि कोणत्या बेसला किती गुण दिले जाणार आहेत आणि तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर किती गुण असेल आणि कोणत्या ठिकाणी बदल करण्यात आले ते हे आपल्याला बघायचं आहे. बाब एकूण गुण अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस किमान अर्हता 12वी उत्तीर्ण. या भरतीसाठी बघा, पूर्वी 10वी पास असेल तरी किंवा 10वी फेल असेल तरीसुद्धा अंगणवाडीमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन अर्ज करू शकतात. परंतु आता फक्त 12वी पास आऊट असेल तेव्हाच तुम्ही अंगणवाडीमध्ये अर्ज करू शकता, अदरवाईज तुम्ही अंगणवाडीसाठी पात्र नसाल. तर सेविका आणि मदतनीस पदासाठी निवड प्रक्रिया कशी असते आणि किती गुण दिले जातात, शैक्षणिक अर्हतेनुसार किती गुण दिले जातात ते आपल्याला बघायचं आहे. बघा, 80 गुण, 80 गुणपर्यंत शैक्षणिक अर्हता आणि द्यायचे गुण. बघा, 80%पेक्षा जास्त टक्के असेल तुमचे 12वीला तर तुम्हाला किती गुण दिले जातील? 60. 70 ते 80% पर्यंत तुमचं पर्सेंटेज असेल, याच्या आतमध्ये पर्सेंटेज असेल तुमचे तर 55 गुण दिले जातील आणि 60 ते 70 या रेंजमध्ये तुमचं पर्सेंटेज असेल तर तुम्हाला 50 गुण दिले जातील आणि 50 ते 60 या रेंजमध्ये तुमचं पर्सेंटेज असेल तर तुम्हाला 45 गुण दिले जातील आणि 50 ते 40 या रेंजमध्ये तुमचं पर्सेंटेज असेल तर तुम्हाला 40 गुण दिले जातील. हे आता आपण पाहिलं, हे 12वीचं पाहिलं आपण. 12वी पास आऊट झाल्यानंतर तुम्हाला जेवढं पर्सेंटेज आलं असेल त्या पर्सेंटेज वाईज तुम्हाला गुण दिले आहेत, ते तुम्ही बघू शकतात. आणि आपल्या घरी बसूनसुद्धा आपण आपलं रिझल्ट काढू शकतो. काही मिस्टेक असेल तर आपण त्या ठिकाणी महिला बालविकास विभाग किंवा प्रकल्प महिला बालविकास विभागाला जाऊन आपण तक्रार करू शकतो. काय कारण आपले मार्क्स जर कमी आले असेल, त्या चार्टमध्ये त्यांनी कॅल्क्युलेशन करताना काही मिस्टेक केलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तक्रार करू शकता. या पद्धतीने 12वीचं गुण दिले जातात. आता टीप बघा या ठिकाणी, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40 टक्क्यापेक्षा कमी गुण असतील, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40%पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात येतील. तर बघा, ज्या महिलांचं 40% असेल, त्यांचं 40% आले असेल, 12वीमध्ये पास आऊट झाले असेल पण 40% असेल तर त्यांना किती गुण दिले जातील? सरासरी 35 गुण असेल त्यांना. आणि पदवीधर, पदवी झाली असेल, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला किती गुण दिले जाणार आहेत? तर बघा, 10. या ठिकाणी बदल करण्यात आले. बघा, पूर्वी किती गुण दिले जात होते? 5 गुण होते. आता सध्या या ठिकाणी काय केलं करण्यात आले? 10 गुण देण्यात आले.
पूर्वी 5च होते, परंतु आता 10 करण्यात आले. नंतर तुमचं पदव्युत्तर पदवी MA, MSc जे असेल ते M.Ed तुमचं झालं असेल तर त्याचे गुण किती दिले जातं? 4 गुण दिले जातं. याच्यातसुद्धा बदल करण्यात आले, 2 गुण होते, आता या ठिकाणी 4 करण्यात आले. नंतर तुमचं D.Ed झालं असेल तर तुम्हाला 2 गुण दिले जातील आणि B.Ed झालं असेल तर 2 गुण दिले जातील. आणि शासकीय मान्यता संस्थेच्या संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र MSIT म्हणजे महाराष्ट्र स्टेट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी तुमचा कोर्स झाला असेल अथवा शासनाने वेळोवेळी समक्ष ठरवलेल्या संगणक अभ्यासक्रम पूर्ण केलेल्याचे प्रमाणपत्र असल्यास तुम्हाला किती गुण दिले जातील? 2. या पद्धतीने तुम्हाला गुण दिले जातील निवड प्रक्रियेमध्ये. आणि तुम्ही कॅल्क्युलेशन करायचं आणि नंतर आपल्याला कॅटेगरी वाईज आणि वय अतिरिक्त गुण किती असेल बघा, अतिरिक्त गुण आहे 20. आता 20मध्ये कसं मिळणार आहे तुम्हाला बघा, या ठिकाणी 2 ऑप्शन देण्यात आलं आहे, विधवा आणि अनाथ. या दोघांपैकी तुमचं एक असेल, तुम्ही या कॅटेगरीमध्ये मोडत असाल विधवा किंवा अनाथमध्ये तर तुम्हाला 10 गुण दिले जातील, अदरवाईज तुम्हाला दिले जाणार नाहीत. बघा, या दोन कॅटेगरीमध्ये तुम्ही मोडत नसाल तर तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार नाही. नेक्स्ट आहे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या कॅटेगरीमध्ये तुम्ही मोडत असाल तर तुम्हाला किती गुण दिले जाणार आहेत? 5 गुण असेल. हे लक्षात घ्यायचं, 5 गुण दिले असेल दिले जाणार आहेत. इतर मागास प्रवर्ग, विमुक्ती जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग असेल, तुम्ही या कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर तुम्हाला किती गुण दिले जाणार आहेत? 3 गुण असेल. या पद्धतीने तुम्हाला गुण दिले जातील. नंतर आपल्याला पुढे असेल अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास. आता बघा, या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची भरतीमध्ये हाच चार्ट यूज केला जातो आणि या चार्टद्वारे तुमचं तुम्हाला गुण दिले जातात. त्याच पद्धतीने मदतनीस ताईंचं वेगळं नसेल तर एकत्रच आहे. तर तुम्ही ऑलरेडी मदतनीस म्हणून काम केलं असेल अंगणवाडीमध्ये तर तुम्हाला अनुभवचा म्हणजे 2 वर्षाचा अनुभव असेल तुम्हाला तर तुम्हाला 5 गुण दिले जातील. या पद्धतीने तुम्हाला मार्क दिले जातात. बघा, आता तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट काढायचं असेल, तुम्ही 2 वर्ष झालं असेल तेव्हाच तुम्हाला महिला बालविकास विभाग या कार्यालयामधून तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव सर्टिफिकेट मिळेल. अदरवाईज तुमचं 18 महिने झालं असेल किंवा तुमचं 20 महिने झालं असेल आणि तुमचं 2 महिने, 3 महिने, 4 महिने बाकी असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार नाही. तर अनुभव फक्त 2 वर्ष कंप्लीट असेल, 2च्या वरती असेल तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं अनुभव सर्टिफिकेट त्या ठिकाणी पात्र असेल आणि तुम्हाला 5 गुण दिले जातील. या पद्धतीने निवड केली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि वयाची अट काय आहेत? 35 वर्ष आहे आणि विधवा असेल तर त्यांना 40 वर्षाची अट आहे. आणि अपंगत्व असेल तर त्यांना किती गुण दिले जातात?
आपण GR मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, व्यवस्थित पाहिलं होतं. GRमध्ये दिलं आहे, मी सर्व एक्सप्लेन करून दिले. तो व्हिडिओ बघायचा आहे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला दिसेल. तर व्यवस्थित त्या ठिकाणी मी अपंगत्व असेल तर किती गुण दिले जातात आणि त्याचं प्रोसेस काय असेल, त्याचं जे डॉक्युमेंट आणि कागदपत्रे कोणकोणते लागतात तेही व्हिडिओ अपलोड केले मी चॅनलवरती. तर तुम्ही व्यवस्थित बघा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी जाहिरात जसं ते अपडेट आल्या लगेच मी या चॅनलवरती अपलोड करत आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.